बालमित्रांनो, आपण अपूर्णांक ओळख शिकलो, शिकलो की नाही? आता आपण अपूर्णांक ओळख शिकलो, त्यावरून आपल्याला एक छोटासा खेळ खेळायचा आहे. पहा, हा खेळ असा आहे की आपल्याकडे इथं ही अपूर्णांकाची कार्डशीट आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जो अपूर्णांक सांगितलेला आहे तो ओळखायचा आहे. आणि ओळखल्यानंतर पहा, आपल्याकडं सोंगट्या दिलेल्या आहेत. इथं किती रंगाच्या सोंगट्या आहेत पहा, वेगवेगळ्या सोंगट्या आहेत. चारही गटाच्या हातात चार सोंगट्या आहेत, बरोबर आहे? तर तो अपूर्णांक ओळखायचा आहे आणि ओळखलेल्या अपूर्णांकावरती ती सोंगटी ठेवायची आहे सगळ्यांनी. समजलं खेळाचं स्वरूप? प्रत्येक गटाचा नंबर आला की त्या गटांना मी जो अपूर्णांक सांगणार आहे तो अपूर्णांक तुम्ही तिथं पाटीवर लिहायचा आणि त्याच अपूर्णांकावर तुमची सोंगटी ठेवायची. चला, खेळायचा खेळ मग. गट क्रमांक 1, 1/3. 3. पहा, गट क्रमांकाला अपूर्णांक दिलेला आहे 1/3. बघा कुठे तुमच्या गटा क्रमांकाने बघायचे 1/3. शाबाश. गट क्रमांक 2. गट क्रमांक 2 चा अपूर्णांक आहे 1/5. आता गट क्रमांक 1 मधल्या गट क्रमांकामधल्या सहभाग्यांनी 1/5 म्हणजे एका आकृतीचे किती भाग केलेले आहेत? 5. त्या आकृतीवर तुम्ही सोंगट्या ठेवायच्या आहेत. छान. गट क्रमांक 3, 1/2. गट क्रमांक 3 कोण आहे? 1/2 लिहा. चला पटकन. हा, आता बघा 1/2 अपूर्णांक आलेला आहे गट क्रमांक 3 ला. त्यांनी त्याच्यावरती आपापल्या सोंगट्या ठेवायच्या आहेत. बरोबर पाहायचं आहे. बरोबर आहे जयदीप. हा, शाबाश. जिथं एका आकृतीचे दोन भाग आहेत तिथंच तुम्हाला ठेवायचं आहे. शाबाश. आता गट क्रमांक 4, 1 छेद 4. पहा, 1/4 म्हणजे त्या आकृतीचे किती भाग झालेले पाहिजेत?
4.
हा, ठेवा त्याच्यावरती. शाबाश. पहा, सगळ्यांनी आपापला अपूर्णांक ओळखलेला आहे आणि त्या अपूर्णांकावर त्या सोंगट्या ठेवलेल्या आहेत. म्हणजेच या खेळातून तुम्हाला अपूर्णांक कसा लिहायचा व तो ओळखायचा कसा ह्या दोन्ही गोष्टी इथं पूर्ण झालेल्या आहेत. गंमत वाटली की नाही हा सोंगट्याचा खेळ खेळून?
हो.
छान. तर घरी सुद्धा तुम्ही अशा विविध प्रकारच्या आकृत्या काढून त्याचे तुम्हाला वाटेल तेवढे छेद करून तुम्ही अपूर्णांक आकृती काढून त्यावरून तुम्ही अपूर्णांक लिहू शकता. सगळ्यांनी याच पद्धतीने आकृत्या काढून त्या अपूर्णांक रूपात लिहून सगळ्यांनी.